केज मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असून विद्यमान आमदार नमिता मुंदडा व माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्यात थेट लढत या ठिकाणी दिसून येत आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज साठे यांना जवळपास सर्वच नेत्यांनी पाठिंबा दिला आहे. मात्र बॅकफूटवर गेलेल्या नमिता मुंदडा या माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्या राष्ट्रवादीत प्रवेशानंतर परत फ्रंटफूटवर आलेल्या दिसत आहेत. संगीता ठोंबरे यांचा राष्ट्रवादीत प्रवेश होताच संगीता ठोंबरे यांना मानणारा वर्ग परत अक्षय मुंदडा यांच्या तंबूत दाखल झाला आहे. याशिवाय अंबाजोगाई हे सातत्याने भाजपला मायनस राहत असल्याने अक्षय मुंदडा यांनी फक्त अंबाजोगाई शहरावर लक्ष केंद्रित करत अत्यंत मायक्रो नियोजन केल्याने शहरातील युवकांचा ओढा भाजपकडे दिवसेंदिवस वाढत आहे. शेकडो कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत, तर नमिता मुंदडा व ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा केज व अंबाजोगाई तालुक्यातील ग्रामीण भागाकडे लक्ष केंद्रित करत प्रचारात आघाडीत घेतल्याचे दिसून येत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांना प्रचार यंत्रणा व कॉर्नर बैठका वाढवण्याची गरज आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.